नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कर्जमाफी संदर्भात सर्वात महत्त्वाचा असा अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वीच राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे आणि विधानसभेच्या निवडणुका दोन ते तीन महिन्यावर येऊन ठेपलेल्या आहेत आणि राज्य सरकारच्या माध्यमातून ज्या कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, म्हणजेच कशी कर्जमाफी होणार, कोणते शेतकरी कर्जमाफी योजनेकरिता पात्र होणार आहेत, किती लाखांपर्यंत होणार, कोणत्या बँकेच्या माध्यमातून कर्जमाफी होणार आहे, कोणत्या वर्षातल्या शेतकऱ्यांचं कर्जमाफ होणार आहे आणि ज्या शेतकऱ्यांनी पुनर्गठन घेतलेलं आहे पुनर्गठन धारकांचं शेतक शेतकऱ्यांचं कर्जमाफ होणार का, डबल डबल कर्ज म्हणजे पुनर्गठन जे डबलचं कर्ज असतं तेही कर्जमाफ होणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेच्या माध्यमातून कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, या कर्जमाफीच्या संपूर्ण डाऊट्स आपण या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला भेटतील. त्याच्यामुळे सर्व शेतकरी बांधवांना एक कळकळीची विनंती आहे की आपण या चॅनलला सबस्क्राईब करून घेणे अत्यंत महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, कशी कर्जमाफी होणार, सर्वात प्रथम हे टॉपिक मी तुम्हाला क्लिअर करून दाखवणार आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने मित्रांनो तुम्हाला माहीतच की देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना ही दोन हजार सतरा रोजी चालू करण्यात आली आणि छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत बहुतांश शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली. परंतु अद्यापपर्यंत राज्यातील जवळपास चौतीस जिल्ह्यातील साडेसहा लाख शेतकऱ्यांची अद्यापही कर्जमाफी बाकी आहे. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत राज्यातील साडेसहा लाख शेतकऱ्यांची कर्जमाफी ही विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी होणार असल्याची माहिती सध्या समोर आलेली आहे. राज्यातील साडेसहा लाख शेतकऱ्यांना छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजने योजनेअंतर्गत साडेसहा हजार कोटी रुपयांची कर्जमाफी दिली जाणार असल्याची माहिती राज्य सरकारच्या मागील चालू मागील हिवाळी अधिवेशनामध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सुद्धा सांगलेलं आहे. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत मागील चालू मागीलच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये साडेसहा हजार कोटी रुपयांची तरतूद सुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. याचबरोबर आता मित्रांनो, मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेचं सांगलेलं आहे की अशा या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, पात्र असलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार. याचबरोबर मित्रांनो, दुसरी कर्जमाफी योजना आली, ज्यामध्ये प्रामुख्याने त्या योजनेचं नाव आहे महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना. मित्रांनो, दोन हजार एकोणीसला सरकार बदललं, सरकार बदलल्यानंतर महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले आणि उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी एक मोठा निर्णय घेण्यात आलेला होता. तो निर्णय म्हणजे कर्जमाफीचा आणि त्या कर्जमाफी योजनेचं नाव होतं महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना. या कर्जमाफी योजनेअंतर्गत बहुतांश शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली, परंतु अद्यापपर्यंत महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांची कर्जमाफी बाकी आहे. जवळपास आठशे चौसष्ट कोटी रुपयांची कर्जमाफी महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना योजनेअंतर्गत बाकी आहे आणि ही कर्जमाफी विधानसभेच्या निवडणुकापूर्वीच शेतकऱ्यांना दिली जाणार असल्याची सुद्धा माहिती राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मागील हिवाळी अधिवेशनामध्ये आठशे चौसष्ट कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे, त्यामुळे ही आठशे चौसष्ट कोटी रुपयांची कर्जमाफी होणार. पण मित्रांनो, आता कोणते शेतकरी या कर्जमाफी योजनेकरिता पात्र होणार हेही मी तुम्हाला सांगणार आहे, परंतु त्यापूर्वी किती लाखांपर्यंत कर्जमाफी होणार हे तुम्हाला मी क्लिअर करून दाखवणार आहे. ज्यामध्ये प्रामुख्याने मित्रांनो दोन हजार सतराची कर्जमाफी योजना छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलो की सांगण्यात आलेलं होतं की दीड लाख रुपयापर्यंत सरसकट कर्जमाफी होणार, प्रोत्साहनपर अनुदान त्यांना पन्नास हजार रुपये भेटणार अशा पद्धतीचं होतं. परंतु दुसरी कर्जमाफी योजना दोन हजार एकोणीसला आली आणि त्या कर्जमाफी योजनेअंतर्गत महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं होतं की दोन लाख रुपयापर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, पन्नास हजार रुपयाचं प्रोत्साहनपर अनुदान भेटणार. तशाच पद्धतीने ह्या योजनेमध्ये निकष लावण्यात आलेले आहेत. जे शेतकरी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत पात्र आहेत त्यांना दीड लाख रुपयेपर्यंत कर्जमाफी होणार. जे शेतकरी महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत पात्र आहेत त्या शेतकऱ्यांचं त्या शेतकऱ्यांना दोन लाख रुपयापर्यंत कर्जमाफी होणार. परंतु जे शेतकरी या दोन्ही कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र आहेत त्यांना जवळपास साडेतीन लाख रुपयापर्यंतचं कर्ज भेटणार आहे. उदाहरणार्थ माझं दोन्ही डबल डबल कर्ज माफ झालेलं आहे ते तुम्हाला स्पष्टपणे सांगणार आहे. ज्यामध्ये प्रामुख्याने आम्ही दोन हजार सोळाला कर्ज उचललेलं उचललेलं होतं पहिलं आणि दोन हजार परत दोन हजार सतराला ते पुनर्गठन केलं, म्हणजे दोन हजार सोळाला पहिलं कर्ज उचललं आणि दुष्काळी परिस्थितीमुळे श राज्य सरकारने बँकेला आदेश दिले तू शेतकऱ्यांना पुनर्गठन वाटप करा अशा पद्धतीने सांगितलं. मग तशा पद्धतीने आम्ही पुनर्गठन दोन हजार सतराला उचललं. त्यामुळे मित्रांनो आता जे पहिलं कर्ज जे होतं छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना योजनेअंतर्गत ते दीड लाख रुपये माफ झाले जे पहिलं होतं, आणि पुनर्गठन जे होतं ते महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत माफ झालं. तशा त्याचे मा माझ्याकडे पुरावेसुद्धा उपलब्ध आहेत, त्याच्या पावत्यासुद्धा उपलब्ध आहेत. अशा पद्धतीचे डबल डबल कर्ज दोन्ही कर्जमाफी योजनेअंतर्गत माफ झालेलं आहे आणि तशा पद्धतीने तुमचंसुद्धा होऊ शकतं, कारण की आता विधानसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत. त्यामुळे मित्रांनो ज्या शेतकऱ्यांचं पुनर्गठन आहे, त्यांचं ज्या शेतकऱ्यांचं पहिलं कर्ज आहे त्याच्यावरची डबल पुनर्गठन केलेलं आहे, तशा शेतकऱ्यांचं पुनर्गठन कर्ज डबल डबल साडेतीन लाख रुपयापर्यंत माफ होऊ शकतं. मित्रांनो आता आता विषय सर्वात महत्त्वाचा, कोणत्या बँकेचे कर्ज माफ होणार आहे. मित्रांनो बहुतांश शेतकऱ्यांच्या माध्यमातून एकच केला जाणारा प्रश्न म्हणजे कोणत्या बँकेचे कर्ज माफ होणार. यामध्ये मित्रांनो हे तुम्हाला मी मी क्लिअर करून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. ज्यामध्ये प्रामुख्याने जिल्हा मध्यवर्ती बँका, विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था, याचबरोबर ज्या काही नॅशनल बँक आहे ज्यामध्ये आपण बघतो की स्टेट बँक ऑफ इंडिया आहे, ज्यामध्ये बँक ऑफ इंडिया आहे, याचबरोबर युनियन बँक ऑफ इंडिया आहे, याचबरोबर पंजाब नॅशनल बँक आहे, याचबरोबर महाराष्ट्र ग्रामीण बँक आहे, याचबरोबर ज्या काही इतर बँका आहेत ज्या काही शेतकऱ्यांना शेतीवरती कर्ज देतात अशा सर्व बँकेचं ज्या काही शेतकऱ्यांनी कर्ज घेतलेले सातबाऱ्यावरती अशा सर्व शेतकऱ्यांचं कर्ज दोन लाख रुपये किंवा दीड लाख रुपये अशा पद्धतीनं माफ होणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांचं डबल कर्ज आहे, पुनर्गठन आहे ज्या शेतकऱ्यांचं आणि दोन्ही याच्यामध्ये माफ पात्र जर झाले असाल तर साडेतीन लाख रुपयापर्यंतचं कर्ज विधानसभेच्या निवडणुकापूर्वी होणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. कारण की मित्रांनो सरकारला या चालू असलेल्या सरकारला आपल्याला आता असं वाटत आहे की आपल्याला आता ही कर्जमाफी द्यावीच लागेल, कारण की आपल्याला निवडणुका जिंकण्यासाठी कर्जमाफीचं कार्ड वापरणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकापूर्वी ही कर्जमाफी शंभर टक्के होणार आहे. मित्रांनो आता कोणत्या कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार हे सर्व तुम्ही तुम्ही मी तुम्हाला जिल्हे सांगणार आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने नाशिक असेल, जळगाव असेल, अहिल्यानगर असेल, सोलापूर असेल, सातारा जिल्ह्याचा समावेश आहे, सांगली, बीड असेल, बुलढाणा असेल, धाराशिव आहे, अकोला आहे, याचबरोबर कोल्हापूर आहे, जालना, परभणी, नागपूरचा सुद्धा समावेश आहे, लातूर आहे, अमरावती आहे, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, धुळे, नंदुरबार, याचबरोबर पुणे, वाशिम, गडचिरोली, गोंदिया, पुणे, ठाणे, पालघर, भंडारा, यवतमाळ, रत्नागिरी, रायगड, वर्धा, सिंधुदुर्ग आणि हिंगोली या सर्व राज्यातील चौतीस जिल्ह्याचा समावेश करण्यात आलेला आहे. मित्रांनो आता कोणत्या वर्षातल्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार? मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत जर तुम्ही पात्र असाल तर तुम्हाला दोन हजार चौदा ते दोन हजार सतरापर्यंतचं कर्ज माफ होणार. परंतु तुम्ही जर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना योजनेअंतर्गत पात्र असाल तर तुमचं दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसपर्यंतच्या शेत दोन हजार एकोणीसपर्यंतचं कर्ज माफ होणार आहे. मित्रांनो तुम्हाला माहितीच आहे की दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसपर्यंत दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसपर्यंत महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना योजना योजनेअंतर्गत कर्जमाफी होणार. या कर्जमाफी योजनेकरिता आठशे चौसष्ट कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने मित्रांनो आता <clears throat> Mahatma Jyotirao Phule शेतकरी कर्जमुक्ती योजनेबरोबरच छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेसाठी आठशे जवळपास साडेसहा साडेसहा लाख शेतकऱ्यांची साडेसहा हजार कोटी रुपयांची कर्जमाफी होणार आहे. मित्रांनो आता जवळपास जर विषय जर धरला तर आता किती लाखांपर्यंत कर्जमाफी होणार हे मी तुम्हाला क्लिअर करणार आहे. मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना योजनेअंतर्गत दीड दीड लाख रुपये माफ होणार आहेत. याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत जवळपास दोन लाख रुपये माफ होणार आहेत आणि असे एकूण साडेतीन लाख रुपये शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. मित्रांनो आता प्रामुख्याने या दोन्ही कर्जमाफी योजने योजनेसंदर्भात मी डिटेलमध्ये माहिती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे हे कर्जमाफीचं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमचे जर प्रश्न असतील तरी कमेंटमध्ये नक्की लिहा लिहा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करणे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण की तुम्ही जर सबस्क्राईब जर नाही केलं तर अशी माहिती तुम्हाला वेळोवेळी भेटणार नाही. त्यामुळे ही संपूर्ण शेतीची माहिती खूप शेतकऱ्यांसाठी उपयुक्त असते, महत्त्वाची असते. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी आवर्जून लक्ष देऊन या साईडला बट असलेलं बटन, ते सबस्क्राईब नावाचं बटन त्या ठिकाणी ब बटन दाबून तुम्ही सबस्क्राईब करणे, सदस्य व्हा. त्यानंतर तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओ जे आहेत मोफत तुम्हाला पाहायला भेटतील. तर मित्रांनो तुर्तास जे थांबतो तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.